कोणतं बरं गाणं तिनं संमेलनात गायलेलं आणि गाता गाता अख्ख्या संमेलनात फक्त माझ्याकडेच पाहिलेलं. वाटतं ना सारं कसं काल घडल्यासारखं. रात्र रात्र जागून तिला पत्र लिहिलेलं आणि पाकळ्या पाकळ्या करून तिनं आपल्याच चरणी वाहिलेलं. वाटतं ना सारं कसं काल घडल्यासारखं, वाटतं ना पायावरती पत्र पडल्यासारखं. म्हणून पत्र लिहायचं पटेल किंवा फाटेल, म्हणून पत्र लिहायचं पटेल किंवा फाटेल, पण आठवणींच्या वृंदावनात एक राधा नक्की भेटेल, पण आठवणींच्या वृंदावनात एक राधा.
गुरुबिना कोण दिखाए बाट असं म्हणतात. त्यामुळे त्या शिक्षकांनी आणि माझ्या आईरूपी गुरुनी माझ्यावर जे संस्कार केले, अगदी बारीक सारीक असतील, वागण्यातले असतील, प्रत्येक गोष्टीसाठी मला प्रोत्साहन देण्यामध्ये असेल, एखादी कविता शिकवण्यामध्ये असेल, आणि आज गुरुरूपी असं तत्व माझ्यासमोर बसलंय माझं काहीतरी ऐकायला मला खूप छान वाटतंय. आणि तुमच्यातल्या गुरुतत्वाला मी आज मनापासून प्रणाम करते. सगळ्यात आधी आपल्याला एकच माहिती होतं, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, त्यातनं आपण एक काहीतरी निवडायचो आणि त्यातनं पुढे जे काय असेल त्या शाखा निवडायचो. आज यांच्यासमोर अख्खं जग खुलं आहे, ग्लोबल व्हिलेज आपण म्हणतो. मला असं वाटतं की आमची पालक म्हणून आणि तुमची शिक्षक म्हणून एकच जबाबदारी आहे, त्यांना माया देऊया आणि त्यांना परतण्यासाठी एक जागा ठेवूया. तुम्ही वरती चढला तर आम्ही टाळ्या वाजवायला आहोत आणि तुम्ही हारलात तर तुम्हाला साथ द्यायलाही आम्ही आहोत, तुम्हाला माया द्यायलाही आम्ही आहोत.